नाही, मध्यामध्येच अं, जालन्याचा पोलीस लाठीचार्ज झाला आणि लाठीचार्ज झाल्यानंतर एकाएकी परिस्थिती बदलली आणि नंतर manoj jarange patil हे नाव वाऱ्यासारखं सबंध महाराष्ट्रात पसरलं. एवढंच नाही तर लोक त्यांच्या पाठीमागे यायला लागले. केवळ मराठवाडा नाही तर ते नंतर त्यांच्या सभांच्या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रात गेले, तिकडं सुद्धा गर्दी. मुंबईत आले, मी स्वतः त्यांना भेटायला गेलो तेव्हा जी गर्दी आणि ते व्यक्तिमत्व बघितल्यावरती लक्षात आलं की खरंच तुम्ही म्हणताय तसं मॅनेज होणारं दिसत नाही. मग हे काय? मला हाच प्रश्न घेऊन जायचा आहे बाळासाहेब पवार यांच्याकडे, राजकीय विश्लेषक आहेत. बाळासाहेब पवार एक आंतरवाली सराटीचा माणूस जो बीड जिल्ह्यात काही वर्ष राहतो, नंतर जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यात काही वर्ष राहतो. मराठा आरक्षणासाठी तो त्या आधी सुद्धा आंदोलन करतो, उपोषण करतो, पण यावेळेस कुणाच्या ध्यानीमनी नसताना, कुठल्या मोठ्या संघटनेचं पाठबळ नसताना हा माणूस आंतरवाली सराटी सारखं गाव की ज्या गावाचं नाव मलाही पहिल्यांदा कळलं, खरं सांगतो, आणि अनेकांना पहिल्यांदा कळलं की आंतरवाली सराटी हे गाव महाराष्ट्रात आहे, अशा ठिकाणी बसतो आणि अख्खी शासकीय यंत्रणा वाकवतो. This is not easy. हे वेगळं आहे. त्या माणसाला त्याचा एंड रिझल्ट माहिती आहे म्हणून एवढा निर्धार दिसतोय.
अ, त्याचा रिझल्ट त्यांना माहित आहे, अशातला भाग नाही, परंतु एक तो लढाऊ कार्यकर्ता आहे. manoj jarange patil हे एक लढाऊ कार्यकर्ते. त्यांची जी संघटना होती शिवबा, त्या शिवबा संघटनेच्या माध्यमातून ते सतत गोदापट्टा गोदापट्टा असा शब्द वापरतात. तर त्या गोदापट्ट्याच्या आधारावर त्यांनी हे आंदोलन खरं तर उभं केलं. तुम्हाला आठवत असेल, याच्या अगोदर साष्टी पिंपळगावलाही अशाच प्रकारचं आंदोलन झालं होतं. आणि तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला की लोक यांच्यावर विश्वास का ठेवतात, तर मराठा क्रांती मोर्चा झाल्यानंतर मी तुम्हाला एक खूप महत्वाची गोष्ट सांगतो की मराठा क्रांती मोर्चाला अत्यंत व्यवस्थितपणे हाताळून संपवण्यात आलं. एक फार मोठ्या वर्तमानपत्राच्या संपादकांनी एक मीटिंग बोलवली राज्यातल्या समन्वयकांची आणि त्याच्यातून काही हाताला येतील का असे निवडले. त्यानंतर मुंबईला ट्रायडंटला मीटिंग घेतली आणि ट्रायडंटला मीटिंग घेतल्यानंतर मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अजिबात आक्रमक राहिले नाहीत. हे जर सगळं तुम्ही
हो, आम्ही सुद्धा नवल करत बसलो. मी स्वतः दोन हजार दोन पासून या प्रश्नाचा पाठपुरावा करतो. हे उपटसूम नेते आले कुठून हा प्रश्न मला पडायला लागला.
हम्म
आणि मी जुन्या जाणत्या नेते जे होते आरक्षणाच्या लढ्यातले किंवा या अभ्यासक, त्यांना विचारायला लागले हे कोण नेते आहेत हो, हे मी तर आजच बघतोय. आणि हे क्रांती मोर्चाचे समन्वयक म्हणून सरकारशी थेट बोलतायत, ट्रायडंटच्या रजिस्टरमध्ये यांची नावं, रूम बुक दिसतायत, ही कोण नेते आहेत?
अश- तर मला सुद्धा आश्चर्य वाटलं होतं आणि मला पण त्या वर्तमानपत्राच्या कार्यालयात बोलवलेलं होतं मीटिंगसाठी. परंतु मला जेव्हा त्यांचा लक्षात आलं यांचा मोटो काय आहे की समाजाच्या एवढ्या मोठ्या प्रक्षोभाला वेगळ्या पद्धतीने डायव्हर्ट करतायत. मी ट्रायडंटच्या मीटिंगला आम्ही गेलो नाही, कारण ते सगळं अचानकच लोक नेते झाले होते आणि मग तिथं मराठा समाजाचा विश्वास घात झाला असं मीच स्वतः म्हणेल. आणि त्यानंतर दुसऱ्यांदा मराठा समाजच बॅकफुटवर गेला की आपल्याला एखादं आश्वासक नेतृत्व मिळालं नाही, हा मधला एक गॅप गेला. आणि त्यानंतर हे जे अंतरवाली सराटीचं आंदोलन सुरू झालं ते खूप छोट्या प्रमाणात होतं, परंतु लाठी हल्ला झाला आणि महिलांची डोके वगैरे फुटली, त्यामुळे हे अत्यंत प्रक्षोभ निर्माण झाला. तुम्हाला सांगतो सांगतो मी माहितीस्तव की गोदापट्टा गोदापट्टा जो भाग आहे हा आमच्या भागातला सर्वात सधन भाग म्हणून ओळखला जातो आणि त्या भागातला शेतकरीच आज देशोधडीला लागलाय आणि त्या शेतकऱ्यांना कुठल्याही मोठ्या घराण्यातलं राजकीय कुटुंबातलं नेतृत्व नकोय आणि त्यांना फार हुशार माणूस पण नकोय. हुशार माणसावरचा पण मराठा समाजाचा विश्वास उठलेला आहे, कारण तो पण चर्चा करून समाजाला दुसऱ्या दिशेने नेऊ शकतो असं वाटायला लागलं समाजाला. म्हणून मनोज जरांगेंना तुम्ही साधं समजू नका, ते आणखीन कुणालाही शब्दातही अडकत नाहीत आणि कुठे ट्रॅपमध्ये पण अडकत नाहीत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, ते त्यांचं ठिकाण सोडत नाहीत, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
आणि आणखीन एक बाब आहे, अख्ख्या महाराष्ट्राला ग्रामीण शहाणपण कसं वरचढ ठरू शकतं याचं उदाहरण त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
हम्म हम्म आणि अत्यंत कसलेला माणूस आहे चळवळीतला, अत्यंत कसलेला. अगदी अभिमानास्पद गोष्ट आहे की समाजच नेतृत्वाला जन्म देतो अशी जी संकल्पना आहे राज्यशास्त्रातली, तर ती तर खऱ्या अर्थाने अंमलात आलेली आहे की कोणत्या पुढाऱ्याच्या पोटातून पुढारी जन्माला येण्यापेक्षा जनतेतून नेतृत्व निर्माण कसं होतं. आणि हा फेनोमेना जो तुम्ही चर्चेला आणला सोपा नाहीये. महाराष्ट्रातल्या फार मोठ्या प्रस्थापितांना धक्का देणारी ही गोष्ट आहे. काल पाथर्डी ते नगर होतो मी रस्त्याने आंदोलनाच्या दरम्यान, खेड्यापाड्यातली लोक आपलं धोडकं असतं ना फडकं, त्याच्यात भाकरी ठेचा आणि खरडा बांधून गाडीत बळजबरीने देत होती, माणसाला खाली उतरून घेऊन पाणी पाजत होती, आमचं काहीतरी खाऊन जा म्हणत होती. आणि महिला मंडळी सुद्धा थंडीचं बाहेर बसलेल्या होत्या रस्त्यावर. हे एक गारूड आहे मराठा समाजावरचं आणि हा समाज इतका मूर्ख नाही, हा कुणाच्या पण पाठीशी इतक्या मोठ्या ताकदीने उभा राहील. याचं कारण आहे की अत्यंत दयनीय अवस्था शेतीची झालेली आहे. स्कॉलरशिप आणि शिक्षणाचं जे खाजगीकरण झालं त्याची फी या समाजाला पेलवत नाही. दुसरी गोष्ट, ह्या समाजाला नोकरी दुरापास्त झाली आहे आणि ग्रामीण भागातल्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न सुद्धा प्रचंड गंभीर झालेला आहे. महिलांचा जे प्रश्न दिसतोय ना, महिला ज्या मोठ्या हिरिरीने दिसतायत त्या काय फार शिकलेल्या नाहीत, परंतु त्यांना त्यांच्या घरापर्यंत झळ पोहोचले आणि मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने त्यांना असं वाटतं की हा मुलगा आपल्या घरातला आहे, आणि त्यामुळं हा समाज हा तसा राजकारणग्रस्त लोकांची संख्या जी आहे त्यांना बाजूला सारून हा समाज पुढे येतोय सामान्य स्वरूपामध्ये. तुम्हाला आश्चर्य वाटेल सर, काल बऱ्याच पुढाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती लावली, काहींनी मदत केली, परंतु समाजाने त्यांना अजिबात किंमत दिलेली नाही. कारण त्यांना असं वाटतं की हा माणूस एकटाच माणूस की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि हा नक्की आपल्याला काहीतरी आरक्षण मिळवून देईल. ही गोष्ट जी समाजाला आता जाणवते आणि हा विश्वासच आहे. तुम्ही जर बघितलं तर अजूनही ते पुढच्या मुक्कामाला पोहोचलेले नाहीत. नगरच्या आत्ताशी थोडंसं बाहेर पडले, समाज आडवा येतोय रस्त्यावर. आता लंके साहेबांनी जे सांगितलं तर ते तर जेवण एका ठिकाणी होतं, पण सगळ्या रस्त्यांनी प्रत्येक गावात हे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. याच्या मागे आहे शिक्षणाचे वाढलेला खर्च, नोकऱ्या न मिळणे, मुलांच्या लग्नाचा प्रश्न. आणि आणखीन एक गोष्ट नमूद करतो, ही गर्दी नगरपर्यंतची दुप्पट असती, परंतु मराठवाड्यातल्या बहुतांश मराठा समाज हा ऊसतोडीला जातो साखर कारखान्यांवर पश्चिम महाराष्ट्रातल्या, तर तो ऊसतोडीला गेलेला आहे. नसता ही संख्या दुप्पट असती आणि लोक स्वयंस्फूर्तीने पैसे देत आहेत, तरीही जरांगे पाटलाचा कोणताही माणूस पैसे घेत नाही. हे एक आणखीन एक आश्वासक आणि विश्वास ठेवण्यासारखी गोष्ट आहे. मग त्यांनी काय केलंय की आपल्या गावातले पैसे आपल्या गावच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणे, त्याला मुंबईला पोहोचवणे. काहींनी पुण्यापासून सुरुवात करणार आहेत, काही डायरेक्ट मुंबईत जाणार आहेत आणि गावागावात हे नियोजन घोषणा झाल्यापासून गेल्या वीस तारखेपासून आजपर्यंत चालू आहे. आणि खरोखरच समाज, तुम्ही पण त्या सगळ्या आंदोलनाचं निरीक्षक आहात, जवळून मी तुमच्याशी बोललो यावर एकदा, समाजच कफल्लक झालेला आहे. ही अत्यंत असंतोषाची ठिणगी आहे आणि तिला जे काही नेतृत्व मिळाले ते मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने त्याच सामान्य कुटुंबातलं तशीच झळ पोहोचलेलं आणि तशाच प्रकारची पार्श्वभूमी असलेलं आहे, त्यामुळे समाज त्यांच्यावर विश्वास ठेवतो.